नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील आदर्श विद्यालयात सफाई कामगाराने लहान मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून या घटनेविरुद्ध तीव्र पडसाद उमटत आहेत. विविध स्तरातून या घटनेवर निषेध व्यक्त करण्यात येत आहे. माळशिरस तालुक्यातील अकलूज येथेही महाराष्ट्र राज्य जिजाऊ ब्रिगेड यांच्या वतीने बदलापूर येथील क्रूर घटनेचा निषेध करण्यात आला आहे. तसेच या क्रूर घटनेची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा त्वरित करण्यात यावी अशी मागणी जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच यापुढील काळात अशा प्रकारच्या घटना घडू नयेत म्हणून महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये योग्य ती काळजी घेण्याची सूचना राज्य शासनाच्या स्तरावर होण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्र राज्य जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात जाऊन अशा प्रकारच्या घटना घडू नयेत याविषयी जनजागृती करण्याचे आश्वासन पुणे विभागीय सचिव सौ वनिता कोरटकर यांनी दिले आहे. यावेळी जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश संघटक अक्काताई माने, शिवमती वनिता कोरटकर, हेमलता मुळीक, मनोरमा लावण, शुभांगी क्षीरसागर, अक्षदा माने, शारदा चव्हाण, शीतल दळवी, हेमलता सांगडे तसेच जिजाऊ ब्रिगेडच्या सभासद कार्यकर्त्या उपस्थित होत्या. जिजाऊ ब्रिगेडचे निवेदन अकलूज पोलीस स्टेशनच्या वतीने स्वीकारण्यात आले. निवेदन पुढील कारवाईस पाठवण्यात येईल असे आश्वासन यावेळी देण्यात आले.
जय जिजाऊ. आज आम्ही या ठिकाणी बदलापूर येथील जे दुर्घटना घडलेली आहे त्या संदर्भात निषेध नोंदवण्यासाठी आणि न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
हलवू नका, हलवू नका, हलवू नका, हलवू नका, हलवू नका.
आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की लवकरात लवकर कारवाई होईल आणि या घटनेचा जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना कडक शिक्षा होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पण जर यामध्ये कुठली दिरंगाई झाली किंवा जर आरोपीला जर पाठीशी घालत असतील तर त्याविरोधात जिजाऊ ब्रिगेड नक्कीच तीव्र आंदोलन छेडेल आणि हा इशारा आहे. जर ह्याविषयी जर कारवाई नाही झाली तर आणि इथून पुढे अशा घटना घडू नयेत म्हणून काहीतरी कडक कायदा करण्याची किंवा या घटना झाल्यानंतर निषेध व्यक्त करणं हे खरं तर दुर्दैवीच आहे, पण अशा घटनाच घडू नयेत यासाठी काहीतरी उपाययोजना करणे गरजेचं आहे आणि त्यासाठी लवकरात लवकर तसे कायदे अस्तित्वात यावेत आणि त्याचं अंमलबजावणी करण्यात यावी, जेणेकरून अशा घटना करण्यासाठी कोणी धजावणार नाही. आणि जे काही समाजातील बंधू आहेत त्यांनाही माझी एक विनंती आहे की तुम्ही जर समाजामध्ये वावरताना फक्त आपली आई बहीणच नाही तर समाजातील इतर स्त्रियाही आपल्या आई बहीण आहेत या दृष्टीने अशा जर घटना तुमच्या निदर्शनात येत असतील तर तुम्ही त्याच ठिकाणी तुमचीच आई बहीण आहे असं समजून तुम्ही तिथे गुन्हेगारांना कडक शिक्षा द्यावी. तुम्ही रस्त्यावरती मोठमोठे बॅनर लावणे, चौकात बॅनर लावणे, तलवारीने केक कापणे अशा कृत्य करण्यापेक्षा तुम्ही अशा गुन्हेगारांना तलवारीने कापा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोतच, आम्ही तुमच्या बरोबर आहोतच. त्यानंतर जे काही होईल त्याच्यात आम्ही सहभागी असोच, परंतु तरच ती तुमची खरी भाऊबीज ठरेल किंवा रक्षाबंधन बहिणींसाठी तुमच्या ठरेल आणि तुमच्या माता भगिनींनाही तुमच्याबद्दल अभिमान वाटेल, अशी मी तुमच्याकडून ही सगळ्यांकडून अपेक्षा करते. आणि आम्ही तर आता जनजागृती करणारच आहोत. यामध्ये आम्ही महिला मुली सगळ्यांना एक सक्षम बनवण्यासाठी वेगवेगळे कार्यशाळा आयोजित करणार आहोत जि जिजाऊ ब्रिगेडतर्फे, जेणेकरून अशा घटना जर भविष्यात कोणाच्या बाबतीत घडणार असतील तर मुलींनी स्वतःचं संरक्षण कशा पद्धतीने करावं यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्नशील असणार आहोत.
आवाज येत नाही हो, पुढे जावा की जरा. जाऊ पुढं, जाऊ पुढं.
प्रत्येक माता भगिनींना माझी हीच विनंती आहे की आपल्या मुलीला लाडकी परी बनवण्यापेक्षा तिला एक सक्षम नारी बनवा, जेणेकरून ती स्वतःचं संरक्षण स्वतः करू शकेल, कोणावर विसंबून राहण्याची तिला गरज पडणार नाही.
समोर घ्या की, समोर घ्या हो, समोर. बस, राहू तसंच राहू दे.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेला Baramati Zatka या वेब पोर्टलचा सहावा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka वेब पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या दोन कोटी पंचवीस लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक कोटी दहा लाखांपर्यंत पोहोचली असून त्रेपन्न हजार सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka वेब पोर्टलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पस्तीस चौदा.